नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक METRO CITY VRUTANTच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेच्या एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती संघटना मुंबईचे विश्वस्त अशोक हांडे हे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या मार्गदर्शनात सदर पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी नाट्य परिषदेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
कैलासवासी बालगंधर्व पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कार विजेते ज्ञानेश पेंढारकर. नाट्य संगीत आणि मराठी नाटक, मराठी संगीत नाटक अनेक ठिकाणी पोचवणारे आणि सर्वदूर त्याची ख्याती करणारे असे ज्ञानेशजी. यानंतरचा पुरस्कार कैलासवासी प्र के अत्रे पुरस्कार आपल्या सर्वांचे लाडके कवी अभिनेते माननीय श्री संकर्षण कऱ्हाडे आणि लाडके निवेदक सुद्धा. कैलासवासी स्मिता पाटील पुरस्कार माननीय स्पृहा जोशी यांना माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पिंपरी चिंचवड एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दिला जाणारा कैलासवासी स्मिता पाटील स्मृती पुरस्कार. सर्वांची लाडकी अभिनेत्री कवयित्री स्पृहा जोशी. लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते आपल्या लाडक्या कलावंताचा सत्कार इथे होतोय. प्रवीणजी तरडे यांचा सत्कार कैलासवासी अरुण सरनाईक पुरस्कार देऊन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पिंपरी चिंचवड यांच्या वतीनं एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त.